नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, अपली माती आपले लोक या युट्यूब चॅनल मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. काढला का मग तीळ शेतकरी मित्रांनो, नाही का? आपल्या शेतकरी मित्रांचे तीळ सोंगणीला आलेले आहे आणि सोंगणी पण चालू आहे. तर तुम्ही सोंगला का तीळ? नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो, कारण की बरीचशी समस्या शेतकऱ्याच्या डोळ्यासमोर आहे. विषय असा होऊन राहिला, तीळ सोंगाले आला आणि वरतून पाणी अवकाळीचं पाणी जोर करून राहिला, नुकसान होण्याची शक्यता आहे. म्हणजे शक्यता आहे का होतेच पाणी आल्यावर. तर एक ही समस्या आहे. आणि दुसरी समस्या आहे का आपल्याला न्यूज चॅनल मधून उत्तरपत्रातून असं यावर्षी समाधानकारक बारिश म्हणजे आहे म्हणते, म्हणजे पावसाळा आहे म्हणते. तर जुन्या माणसाचं म्हणणं असं आहे का बा मी ऐकलं आहे, आता आपले जे म्हातारे बुजुर्ग जे माणसं असतात जेव्हा आपण बसतो विषय निघतो का असं म्हणतात का बा जिथला उन्हाळा तपन तिथलीच बरसात, जिथली बरसात तिथला हिवाळा, तिथली हिवाळा तिथला उन्हाळा असं म्हणतात. हे खरं आहे का? नक्की आपण हे एक चर्चा करू शेतकरी मित्रांनो. नक्की तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया सांगा, खरं आहे का बा हे? तुम्हाला ही अनुभव आलेले असेल, बरेचसे शेतकरी आहेत आपले व्हिडिओ बघतात, तर सांगा तुम्ही का यावर्षी बेचाळीस त्रेचाळीस पर्यंत तापमान गेलेलं आहे, सगळीकडे तापमान आहे. तर इथलं टेम्परेचर तपल्यानंतर मंदात अवकाळी पाणी येतो, म्हणजे निसर्गालाही त्याचं तापमान समतोल ठेवण्यासाठी निसर्गही पाणी ची वर्षा वरतून करत असतो. जसं आता हे अवकाळी येऊन राहिला आपल्या इकडं, पण सगळीच इकडं अवकाळी आहे का? आपल्या महाराष्ट्रातच आहे, काही विदर्भातच आहे, काही दुसऱ्या राज्यात पण चालू आहे. तर कुठे कुठे तर गारपीट होते. सर्वात पहिले गारपीट सर्वात पहिले गारपीट होते आपल्या चंद्रपूर जिल्ह्यात, नाही का, वर्धा जिल्ह्यात, यवतमाळ, अमरावतीला तर नंतर येते हे तीन जिल्हे झाल्यानंतर. जसं माझं गाव तीन जिल्ह्याची बॉर्डर आहे, एक वर्धा जिल्हा, एक यवतमाळ जिल्हा आणि एक अमरावती जिल्हा. तर सगळ्यात पहिले येते ग इकडं चंद्रपूर, नागपूर, इकडेच पाणी येते पहिले, आणि वर्ध्याले इकडे गारपीट पहिले येते. सगळे आजूबाजून होते, मग आमच्या गावात येते शेतकरी मित्रांनो. हा माझा मी अनुभव सांगत आहे, तुम्ही पण सांगा. जसं यावर्षी खूप ऊन तपली शेतकरी मित्रांनो, खूप. जसं आता एवढे एक विहीर आहे, त्या विहीर बघा, बरसात आली का फुल भरते पाणी, दोन एकराचं ओलीत व्यवस्थित होते, पण गव्हालाही व्यवस्थित पाणी पुरत नाही, पण गहू होतो.
सांगायचा विषय असा झाला की यावर्षी पाणी कमी आहे. तर जुनी माणसं म्हणतात का बा जिथली ऊन तपन तिथलीच बरसात येन, तिथले पाणी येन, तिथलंच हिवाळा होणार आणि तिथलीच थंडी पडणार बा. तर असं काही खरं आहे का शेतकरी मित्रांनो? असं काही तुम्हाला अनुभव आलेला आहे का? मला तर नाही येत बा असं असं वाटत नाही, कारण की या निसर्गाचं चक्र बदलत असते. जसं आहे बघा, या विहिरीचं पाणी बघा किती, तुम्हाला दाखवतोच. आलोच आहे आपण आता जवळ. बघा पाणी आला, हे विहीर एक कंगली राहते फक्त भरायची. आणि आता मे महिना आहे याची तारीख बघा, काटं बघा विहिरीचे, हे पाणी काहीच नाही आहे. पंधरा मिनिटात पाणी तुटून मोकळं होते, पूर्ण काटं राहील. आणि हे विहीर आहे फक्त पंचवीस फूट, दोन एकराला साधारण पाणी पुरते. अशी इथली लेवल खाली गेली आहे शेतकरी मित्रांनो, म्हणजे पंचवीस फुटापर्यंत काही पाणी नाही आहे. आपली विहीर खूप दूर आहे इथून, ते तिकडं आहे आपली विहीर, तुम्हाला दाखवतो. ह्या बा, ह्या खंबा दिसत आहे आपला, ह्या खंबा, ह्या खंबा विहिरीचा खंबा आणि साईडला विहीर आहे, दूर आहे. तर असा विषय होते शेतकरी मित्र. तो बस हेच एक विचाराचं तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्की सांगा का खरं आहे का बा हे. म्हणजे यावर्षी बेचाळीस त्रेचाळीस तपली म्हणते ऊन, यावर्षी बरसातही चांगली पडली पाहिजे असं जुन्या माणसाचं म्हणणं असेल तर, नाही का. बरसात चांगली पडली तर थंडी चांगली पडली, मग हिवाळा आहे, रब्बी पिकही येणार चांगली. एकदमच ओला दुष्काळ काही कामाचं नाही आहे शेतकरी मित्रांनो, काही कामाचं नाही. ओला दुष्काळामध्ये काहीच नाही होत. मध्यम बरसात पाहिजे. मध्यम बरसात जर पडली आपलं खरीप हंगामही चांगलं होते आणि रब्बी हंगामही उत्तम प्रकारे होते. पण कोरडा दुष्काळ दुष्काळ नको. कोरडा जर दुष्काळ पडला तर मग काहीच नाही होत, रब्बी नाही होत, मग तिकडं मग रब्बी नाही होत, असं आहे मग शेतकरी मित्रांनो. तर हे खरं आहे का सांगा मग तुम्ही नक्की, नाही तर आपल्याला बरेचसे कालच्या व्हिडिओवर कमेंट आले, तर आपले कमेंट केलेली आहे. शेतकरी मित्र म्हणतात तूर लागवड, तर ज्या शेतकऱ्यांना ज्या मागच्या वर्षी जो अनुभव आलेला असेल, मागच्या वर्षी जसं पिकलं तुम्हाला तसंच या वर्षी जर उत्पादन घ्यायचं असेल चांगल्या प्रकारे त्याच्यापेक्षा मागच्या वर्षीपेक्षा, तर काही ज्या चुका झाल्या असेल तुमच्या, तर त्या चुका यावर्षी करू नका शेतकरी मित्रांनो. मागच्याच वर्षीचा अनुभव लक्षात ठेवून या वर्षी तशीच शेती करा.
दुसरं त्याच्यात भलतंच काही करू नका, कारण की खूप मेहनत लागते, खूप पैसा खर्च होतो, आपला वेळ वाया जातो. मागच्या वर्षी जसं केलं होतं तसंच यंदा करा, नाही का. या वर्षी म्हणजे कापूस पेरा जास्त होणार आहे म्हणते, कारण की सोयाबीनले भाव नाही, कापसाला वाढू श वा वाढून वाढला तर वाढून दिला, वाढला तर वाढून जाईल भाव, नाही का. तर आता सर्व्हिस महागाई होणार आहे, कारण की आपलं भारत पाकिस्तान युद्ध चालू आहे, महागाई तर वाढणारच, युद्ध तर चालूच आहे, तुम्ही बघत असाल न्यूज चॅनलवर. तर सांगा नक्की कमेंट करून, काय असं हे बरोबर आहे का बा? जुने जे माणसं म्हणतात का बा यावर्षी उन्हाळा खूप तपला, अशी म्हणायचे ना जुनी माणसं, सूर्य सोळा कया तपतो, त्याच्यातला एक दोनच कया जरी तपल्या, नाही का. लसणाले सोळा कया असत्या म्हणते ना, सोळा कया वीस कया, तर सोळा कया ऐकल्या आहे बा म्या जुन्या माणसाचं म्हणणं. अशीच एक आपली चर्चा म्हणून एक साधा आपला व्हिडिओ बनवा अशी एक आज इच्छा झाली होती शेतकरी मित्रांनो. तर नक्की कमेंट करून सांगा तुम्ही काय म्हणणं योग्य आहे का नाही आहे. तर यावर्षी समाधानकारक पाणी आहे, तर बघूया आपण यावर्षी काय होते ते, नाही का. आपल्या देशावर मोठं संकट आलेलं आहे, तयारीत राहा, सर्व गोष्टीनं सावधान राहा, नाही, आणि न्यूजमध्ये अपडेट राहा शेतकरी मित्रांनो. न्यूज पाहत चला आपल्या मोबाईलच्या माध्यमातून, वृत्तपत्रातून आणि आपल्या टी व्ही चॅनलमधून शेतकरी मित्रांनो, खास करून शेतकरी मित्र, कारण की टाइम नाही भेटत, अपडेट राहा. तर आज इथंच थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.